आणि ते आहे बांधणी पॅटर्नवर. साईज तुम्हाला ही वेगळी आहे, बांधणी पॅटर्नवर आहे आणि यात पण तुम्हाला विथ मास्क ही वस्तू पेअर करण्यात आलेली आहे. As you all know, safety is must. एकदम क्यूट असं फॅन्सी टॉप माझ्या हातात आलेला आहे. क्यूट म्हणजे तुम्ही ते पाहताय, अप्रतिम क्वालिटीचा फॅब्रिक तुम्हाला मिळतोय आणि त्यासोबत एकदमच जास्त असं क्यूट याचं बॉटम आहे, ते इथे पेअर करण्यात आलेलं आहे. आता हा आहे बॉर्न बेबी साईज, आपण याला म्हणू शकतो. ही बॉर्न बेबी साईज आहे. इथे पाहाल तर हे इथून ओपन होत असतं. हे पहा, हा इथून ओपन होत असतं. इथून बेबीसाठी ही वस्तू रेडी करण्यात आलेली आहे आणि 100% मार्जिनेबल. अशाच प्रकारे हजारो कलेक्शन तुम्हाला ॲट the moment आमच्या इथे मिळत असतात. Not just kids wear but men's wear, lehenga, nighty, sarees, kurtis, dress material, खूप सगळ्या वस्तू होलसेलमध्ये सरळ एक मॅन्युफॅक्चरपासून. नमस्कार मंडळी, मी आहे वैष्णवी चौहान आणि स्वागत करत आहे तुमच्या सगळ्यांचं अजून एकदा अजमेरा फॅशनमध्ये. आज मी तुम्हाला प्रोडक्ट नाही दाखवणार, हमेशासारखं मी तुमच्यासाठी प्रोडक्ट काढून नाही ठेवलेलं आहे, पण आजचा व्हिडिओ थोडा वेगळा होणार आहे. जस्ट लाईक our customers, जेव्हाही तुम्ही Ajmera Fashion येतात तर तुम्हाला कशा प्रकारे वस्तू दाखवल्या जातात ते दाखवणार आहे. आज मी रॅन्डम, तुम्ही माझ्या बॅकग्राऊंडमध्ये पाहतायत खूप सगळे बॉक्सेस तुम्हाला मिळत आहेत, खूप सगळं कलेक्शन तुम्हाला दिसतंय. यामधून माझ्या हातात जेही रॅन्डम वस्तू येईल ना ती मी आज तुम्हाला दाखवणार आहे, म्हणून प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. तर सगळ्यात आधी आपण सुरुवात करूया त्या कोपऱ्यापासून, म्हणजे that is going to be starting of our today's video. तर पहिला सॅम्पल जेव्हा माझ्या हात पोहोचलाय ते आहे RPS. इथे तुम्ही पाहाल हे कोड मिळतंय RPS 499 piece 1 size 21. हे जर का मी ओपन करू तर यामध्ये निघणार आहे, वाव, आता यामध्ये निघाला आहे बेबी गर्लचा फ्रॉक. आता फ्रॉकची जर मी गोष्ट करू तर विथ मास्क ही वस्तू मिळते, कारण की आता just because of Covid situation without mask जाणं सेफ नाही आहे, म्हणून तुम्हाला फॅशन विथ सेफ्टी दोघं इथे कंबाईन करून ही वस्तू रेडी करण्यात आलेली आहे. हे तुम्ही इथे पाहाल, छान असं with mask and with bottom ही वस्तू इथे पेअर करण्यात आलेली आहे. पाहाल ना, एकदम छान वस्तू आहे. होलसेलमध्ये सरळ मॅन्युफॅक्चरपासून अशा प्रकारचा अट्रॅक्टिव्ह कलेक्शन तुम्हाला मिळत असतो. आणि मित्रांनो यामध्येही खूप सगळे व्हेरायटीज तुम्हाला मिळतात, not just this but boys, kids, boys म्हणता बॉईजमध्ये तुम्हाला ही वस्तू मिळतील, बॉर्न बेबी साईजही तुम्हाला मिळत असेल. जाऊया पुढे आणि पाहूया यामध्ये नेक्स्ट सॅम्पल, आणि ते आहे बांधणी पॅटर्नवर. साईज तुम्हाला ही वेगळी आहे, बांधणी पॅटर्नवर आहे आणि यात पण तुम्हाला विथ मास्क ही वस्तू पेअर करण्यात आलेली आहे. As you all know, safety is must. आणि ही पण वस्तू पेअर करण्यात आलेली आहे विथ बॉटम. आता बॉटमचा जो कपडा आहे ना तुम्हाला मिळत आहे कॉटन फॅब्रिकवर. जाऊया पुढे आणि पाहूया आपण नेक्स्ट वस्तू. मित्रांनो कलेक्शन तर खूप सगळं असतं आमच्याजवळ, पण एकाच व्हिडिओत सगळंच दाखवणं पॉसिबल नसतं, म्हणून अजून कलेक्शन तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही पाहू शकतात. आता पुढची वस्तू एकदम क्यूट माझ्या हातात आली आहे. क्यूट म्हणजे की वाव, म्हणजे नेक्स्ट लेवल आयटम आहे ही, कारण की तुम्ही ते पाहत आहेत. याच्यासोबत मी पहिले हँगरला लावून दाखवते तुम्हाला, तर तुम्हाला आयडिया येईल. This is going to be hanger piece with this bottom. तुम्ही ते पाहत आहेत बॉटम सोबत एकदम क्यूट वस्तू इथे माझ्या हातात आलेली आहे. एकदम छान अप्रतिम क्वालिटीची वस्तू तुम्हाला ही मिळत आहे मित्रांनो. कलेक्शन तर भरपूर आहे आणि यामध्येही तुम्हाला भरपूर काही व्हरायटीज मिळत असतात. चला कंटिन्यू करत राहू आणि नेक्स्ट वस्तू जी माझ्या हातात येईल that is going to be this code या वस्तूचा असेल PCP 6115. मित्रांनो तुम्हाला प्राइस जाणून घ्यायची असेल या वस्तूची तर तुम्ही काय करू शकता, स्क्रीनशॉट घ्या याचा जो कोड मी दाखवला त्याचा, आणि तुम्हाला स्क्रीनवर जे नंबर आहेत ना तिथे तुम्ही तो स्क्रीनशॉट पाठवा, तर तुम्हाला कळेल की किती त्याची प्राइस तुम्हाला मिळते. आता वाव, एकदम क्यूट असं फॅन्सी टॉप माझ्या हातात आलेला आहे. क्यूट म्हणजे तुम्ही ते पाहताय अप्रतिम क्वालिटीचा फॅब्रिक तुम्हाला मिळतोय आणि त्यासोबत एकदमच जास्त असं क्यूट याचं बॉटम आहे ते इथे पेअर करण्यात आलेलं आहे. मित्रांनो एक वस्तू तुम्हाला इथे सांगू इच्छित आहे, तुम्हाला सिंगल पीस मिळणार नाही, सेटवाईज वस्तू घ्याव्या लागतील. तुम्ही ओनली B2B आमच्याशी जोडू शकतात. आता नेक्स्ट माझ्या हातात वस्तू येत आहे. वाव, आता हा पण तुम्हाला लाईट असे वस्तू मिळत आहे, लाईट कलरची वस्तू आहे. टॉप फ्लेअर टॉप मिळतंय, म्हणजे की ऑफ शोल्डर टॉप देण्यात आलेला आहे आणि त्यासोबत हे स्कर्ट पेअर करण्यात आलेलं आहे. याच्यात तुम्हाला सेट वाईज वस्तू मिळत असतात, कलर डिझाईन पॅटर्न्स तुम्हाला यामध्येही भरपूर मिळत असतात. आता नेक्स्ट जी वस्तू आहे ज्याच्या जवळ माझी नजर गेली ते हे बॉक्समध्ये. आता बॉक्स तुम्ही ते पाहाल तर हे आता पर्टिक्युलर बॉक्स आहे बॉईजची शर्टचं. 1 2 3 4 5 अँड 6, 6 पीसेसचा हा टोटल तुम्हाला सेट मिळतोय. तर त्यामध्ये तुम्हाला 6चे 6 कलर वेगळे, 6चे 6 पॅटर्न वेगळे. आता पॅटर्न जी आहे ना ही लाइनिंग पॅटर्न आहे, ती कॉमन ठेवून याचे कलर जे आहे ते इथे ठेवण्यात आलेले आहे. त्याशिवाय अजून एक वस्तू माझ्या हातात आली आहे ती म्हणजे वाव, आता हा आहे बॉर्न बेबी साईज आपण याला म्हणू शकतो. ही बॉर्न बेबी साईज आहे. इथे पाहाल तर हे इथून ओपन होत असतं, हे पहा हा इथून ओपन होत असतं, इथून बेबीसाठी ही वस्तू रेडी करण्यात आलेली आहे आणि 100% मार्जिनेबल. तुम्ही ऐकलं असेल लहान मुलांचे कपडे जे असतात ना ते मोठ्यांपेक्षा महाग असतात. त्याचं कारण असं असतं की लहान मुलांचे कपडे जे आहेत ना चांगल्या क्वालिटीचे असतात, म्हणून सगळंच काही चांगल्या क्वालिटीचे असतात, जेणेकरून त्याच्यामध्ये लहान मुलांना कोणत्या प्रकाराची रॅशेस नको व्हायला, अशा प्रकारच्या वस्तू मिळतात. फक्त 23 रुपयापासून आमच्या इथे जे आहे सुरुवात होते. मित्रांनो खूप सगळा भरपूर असा कलेक्शन मिळत असतो. तुम्ही माझ्या बॅकग्राऊंडमध्ये इथेही भरभरून वस्तू तुम्हाला मिळत आहेत. अजून एक तुम्हाला वस्तू मी दाखवू इच्छित आहे ते हे बॉक्स तुम्हाला मिळत आहे, त्यामध्ये एकदम फॅन्सी आयटम आहे. हे पार्ट डेनिम जॅकेटवाला हा लुक याचा मिळतोय.
विथ जॅकेट आणि त्याच्यामध्ये इनसाइड तुम्हाला शर्ट देण्यात आलेला आहे विथ बॉटम आणि हा 3 पीसेसचा सेट आहे. अशा प्रकारे सेट वाईज तुम्हाला वस्तू मिळत असतात. फक्त 23 रुपयापासून आमच्या इथे सुरुवात होत असेल लहान मुलांच्या कपड्यांमध्ये. हो मित्रांनो, तुम्ही खरं ऐकलं, फक्त 23 रुपयापासून सुरुवात. म्हणून कपड्यांचा बिझनेस करायचा असेल तर तुम्ही आमच्यासोबत जुळून करू शकता. पुढची आयटम जी मी तुम्हाला दाखवत आहे, तुम्ही इथे पाहाल 1 and 2 and this is going to be 3. Sir एक सॅम्पल मी तुम्हाला ओपन करून दाखवू इच्छित आहे, ते म्हणजे की हे पहा, ही वस्तू आहे शर्ट आणि त्याच्यासोबत ही त्याची बॉटम. अशाच प्रकारे हजारो कलेक्शन तुम्हाला ॲट the moment आमच्या इथे मिळत असतात. Not just kids wear but men's wear, lehenga, nighty, sarees, kurtis, dress material, खूप सगळ्या वस्तू होलसेलमध्ये सरळ एक मॅन्युफॅक्चरपासून. म्हणून कपड्यांचा बिझनेस करायचा असेल तर तुम्ही आमच्यासोबत जुळून करू शकतात. मित्रांनो, कोणत्याही प्रकारचा अजून कलेक्शन पाहिजे असेल, प्राईस जाणून घ्यायची असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, तिथे Call किंवा मेसेज करा. हा होता आपला आजचा व्हिडिओ ऑन किड्स वेअर कलेक्शन. जर आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान, सायनिंग ऑफ.